सागरेश्वरामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आयोजित आपलं हे वनामती शिबिर, साहसी शिबिर, सुट्टी शिबिर. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये पहिल्यांदाच आपण या ठिकाणी आहे. असे किती जण आहात? वा, ही संख्या ही पहिली येणाऱ्यांची आहे. अखिल भारतीय विद्यार्थी जुजबी माहिती तुम्हाला झालेली आहे. माझा परिचय करून दिला आता, त्यामध्ये सांगण्यात आलं की मी विद्यार्थी परिषदेचं काम केलेलं आहे आणि आपल्यासमोर संविधान हा विषय मांडण्यासाठी बोलवलं गेलेलं आहे. भारतीय संविधान हा शब्द आपल्या शाळेमध्ये कानावरती येतो. हल्ली तर आपल्या राहुल बाबामुळे तर सारखा जायला लागला. कुठल्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये कुठेही भारतीय संविधानाची प्रत आजकाल दाखवतात, त्यामुळे अधिक लोकांना कळायला लागलं ते काहीतरी पुस्तक दाखवतात, ते भारतीय संविधान नावाचं आहे. किंवा आता इथे एक प्रत ठेवली आपल्या समोर सगळ्यांच्या, भारतीय संविधान. भारतीय संविधान बोलणं सोपं आहे, पण भारतीय संविधानाचं ऍक्च्युअल वाचन करून त्याप्रमाणे जगणं हे तेवढंच सोपं नाही. इथं बसल्यापैकी किती जणांनी भारतीय संविधान वाचलंय तर आपल्याकडून बरेच हात वर होणार नाही. तुम्हीच काय, तुमच्या गावामध्ये, तुमच्या वाडी वस्तीमध्ये किती जणांनी भारतीय संविधान वाचले हे जरी म्हटलं तरी तुम्हाला सांगता येणार नाही नक्की किती जणांनी वाचलं. मात्र सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपला हा सगळा भारत देश हा भारतीय संविधानावरती चालतो. जुजबी माहिती म्हणजे भारतीय संविधान म्हणजे काय? भारतीयांचं थोडक्यात, we all are Indians ना, भारतीय होत ना.
हो.
मग भारतीयांना चालवण्यासाठी टू कॉन्स्टिट्यूट म्हणजे आपण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसं आचरण असलं पाहिजे, कसा आपला संबंध परस्पराशी असला पाहिजे, आपला संबंध ग्रामपंचायतीशी कसा असला पाहिजे, आपला संबंध पंचायत समितीवर कसा असला पाहिजे, आपला संबंध हा जिल्हा परिषदेवर कसा असला पाहिजे, एव्हा ना आपला संबंध हा राज्याशी कसा असला पाहिजे, राज्य सरकारशी कसा असला पाहिजे, आपला संबंध हा केंद्र सरकारशी कसा असला पाहिजे आणि आपला संबंध परराष्ट्र धोरण किंवा इतर देशांशी कसा असला पाहिजे, हे कुठं लिहिलंय हो? सगळं भारतीय संविधान आहे. भारतीय संविधान म्हणजे साध्या सोप्या भाषा रूल्स अँड रेग्युलेशन्स, की सामान्य माणसाने कसं वागलं पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये भारतीय संविधानामध्ये बरेच पार्ट आहेत. सहज सोप्या शब्दात तुम्हाला सांगतो मी की आपल्याकडे न्यायपालिका आहे, न्यायालय सगळ्यांनी ऐकला हा शब्द. दुसरं आपल्याकडे कायदे मंडळ आहे आणि तिसरं म्हणजे इम्प्लिमेंटेशन ऑथॉरिटी, जी ऑथॉरिटी ॲक्च्युली प्रशासक ज्याला म्हणतो, प्रशासन म्हणतो, जी न्यायपालिकेने दिलेले आदेश किंवा कायदे मंडळाने केलेले कायदे ॲक्च्युली इम्प्लिमेंट करते. इंटरेस्टिंग आहे फार. म्हणजे जेव्हा देश स्वतंत्र झाला पाहिजे, स्वतंत्र झाला पाहिजे, परंतु असं म्हणायचं की लोक म्हणायचे की ब्रिटिश सरकार म्हणायचं की तुम्हाला स्वतंत्र घेऊन पण सुद्धा तुमचा फायदा नाही, कारण तुम्हाला देश चालवता येणार नाही. परंतु त्यावेळी पंडित नेहरू असतील, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्या सगळ्यांनी एकत्र बसून 3 वर्षाचा अथक अभ्यास केला. त्यामध्ये बरेच विद्वान लोक होते या भारत देशाचे, ज्यांना कायद्याचं नॉलेज होतं. अशा लोकांचा आकडा आहे 300च्या वर. 300च्या वर लोक संपूर्ण भारत देशातील एकत्र झाली आणि एक संविधान निर्मितीची समिती गठीत केली. आणि समिती गठन झाल्यानंतर त्या समितीचा मसुदा तयार करायचा होता. मसुदा म्हणजे जो गाभा असतो, नक्की आपण चालायचं कसं. गाभा म्हणजे थोडक्यात मला सागरेश्वरला यायचं आहे, पण माझा रूट कुठला असला पाहिजे, म्हणजे हा गाभा तयार करण्याचं मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकमताने निवड झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान नाकारता येत नाही, परंतु त्याच्याही इतर जे 300 लोक होते त्यांचं योगदान नाकारता येत नाही. बाबासाहेब आंबेडकरच का? कारण बाबासाहेब आंबेडकर अतिशय तज्ज्ञ, हुशार आणि ज्यांनी सर्व राज्यक्रांतीचा अभ्यास केला होता, सर्व देशांचा अभ्यास केला होता, कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी डिग्री पदव्या घेतल्या होत्या, जवळजवळ बऱ्यापैकी विश्वभ्रमण केलेला हा माणूस. त्याला नक्की स्थिती काय माहित होती, अमेरिकेची काय आहे, इंग्लंडची काय आहे, चायनाची काय आहे. प्रचंड गाढा अभ्यासक आणि त्याला मसुदा समितीचा अध्यक्ष बनवण्यात आला. बाबासाहेब आंबेडकर is mass leader, तळागाळातला नेता तो. त्याला नक्की नस माहित होती की या भारत देशामध्ये काय केलं पाहिजे. आणि मसुदा समितीमध्ये त्यांनी काही ठराविक गोष्टी त्यामध्ये आणल्या. मूलभूत हक्क, नागरिकांचे हक्क काय असले पाहिजेत, मूलभूत कर्तव्य, नागरिकांची कर्तव्य काय असली पाहिजेत, आणि त्याचबरोबर नागरिकांचं आचरण. आपल्या सगळ्यांना हक्काबद्दल आपण फार जागरूक असतो, पण कर्तव्याबद्दल आपण जागरूक नसतो. मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, it's okay. पण मी काय केलं पाहिजे ज्यामुळे हा देश बळकट होईल, हे आपण सोयीस्कर विसरतो.
एखादी कृती माझ्या देशाला हानिकारक आहे का चांगली आहे हे कुठं दिलंय? तर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये या संविधानामध्ये दिलंय तुमची कर्तव्य काय. परंतु हक्कासाठी ओरडाओरड करणारे आपण कधी कर्तव्यावरती आरडाओरडा करत नाही. त्यामुळे भारतीय संविधानाचा मुख्य गाभा हक्क आणि कर्तव्य हा आपल्याला माहीत पाहिजे. जर तुम्ही भारतीय संविधान उघडलं, त्यामध्ये भारताची व्याख्या आहे. भारत म्हणजे काय? आपण जे म्हणतो ना इंडिया, भारत वगैरे, त्या भारताची व्याख्या तिथे दिलेली आहे. भारतीय संविधान उघडतो ना तर कलम 14 जरूर वाचा. समानतेचा अधिकार दिलाय, पण तो समानतेचा अधिकार कशावरती दिलाय? तो सगळ्यांना दिलाय. आणि याच्यामध्ये काय आड आलं नाही पाहिजे, त्यामुळे तुमची जात, धर्म, लिंग, पंथ, वय असं हे सर्व आड आलं नाही पाहिजे. प्रत्येक घटकाला समानतेचा अधिकार जर कुठे दिला असेल तर या भारतीय संविधानामध्ये दिला. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकता ना की न्यूज चॅनलमध्ये मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, yes, freedom speech of expression असं बऱ्याच वेळा ऐकलं जातं डिबेटमध्ये. हे बोलण्याचं स्वातंत्र्य कुठे दिलं हो? भारतीय संविधानामध्ये दिलंय. त्यामुळे म्हणतो नाही, मला बोलण्याचा अधिकार आहे, मला बोलणं स्वतंत्र आहे. परंतु लोक हे सोयीस्कर विसरतात, त्या बोलण्याच्या स्वातंत्र्याला सुद्धा मर्यादा आहे. अनेक सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईनमध्ये दिलंय कितपत बोललं पाहिजे जोपर्यंत दुसऱ्यांच्या मनाला इजा होत नाही. हे विसरतो आपण. बोलण्याचं स्वातंत्र्य म्हणून काही बोलायचं, काही बडबडायचं, पण भारतीय संविधानाने जरी स्वातंत्र्य दिलं असेल तरी ते मर्यादित स्वरूपाचं आहे, जोपर्यंत इतराला त्याचा उपद्रव होणार नाही. म्हणजे बंदूक विकत घेण्याचं त्याचं लायसन्स घेण्याचं स्वातंत्र्य आहे, मग गोळ्या मारू सुटायच्या का? त्यामुळे आपण सगळे विद्यार्थी आहोत, प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आहे, पण ते मर्यादित स्वरूपाचं आहे. फ्रीडम आहे, भाषेचं स्वातंत्र्य आहे, एक्सप्रेशन करू शकता तुम्ही. मग एक्सप्रेस करायचं म्हणजे कसे मारायचं, काही करणार का? जी कृती समाजाच्या दृष्टीने विघातक आहे त्यासाठी भारतीय संविधान त्या ठिकाणी तुम्हाला मज्जावी करतं, हे मात्र आपण सोयीस्कर विसरतो.
या देशामध्ये मध्यंतरी बऱ्याच पॉलिटिकल पार्ट्या ज्या रिजनल लेवलच्या असतात त्या म्हणतात इथं उत्तर भारतीयांनी धंदा करू नये, इथं कर्नाटकाने येऊ नये, कर्नाटकी लोकांनी धंदा करू नये, हे आमचा महाराष्ट्र आहे. परंतु भारतीय संविधान त्याबद्दल काय म्हणतं? या देशातला कुठलाही मनुष्य, बघा, या देशातला कुठलाही मनुष्य कुठेही जाऊन व्यवसाय करू शकतो, व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आणि त्या प्रदेशामध्ये जाण्याचं स्वातंत्र्य. म्हणजे आता इथे कर्नाटकवाले आपल्याला सांगता आपण विचारतो का तू कशाला आला? नाही. त्याला जर स्वतंत्र कोणी दिलं असेल तर या भारतीय संविधानाने स्वतंत्र दिलंय की तू कुठेही सेटल होऊ शकतो, कुठेही आपला व्यवसाय करू शकतो, अनलेस अंटील त्या राज्याचे वेगळे कायदे असतील. उदाहरणार्थ 370 होतं. म्हणजे बघा, अनियंत्रित अधिकार नाही कोणाला. स्वामी विवेकानंद म्हणतात, everything excess is a poison. विष काय असतं? जे तुम्ही त्यात ज्यात अति कराल ते म्हणजे विषायुक्त असतं. आयुष्यामध्ये सुद्धा एखादी गोष्ट तुम्ही अति कराल ना, अति, ती तुम्हाला घातक ठरते. त्यामुळे अमर्याद स्वतंत्र दिले नाही, प्रत्येकाला काही ना काही बंधनं दिले, चेक अँड बॅलन्स केलेला आहे.
आपण गावी गावी जेवायला.
उदाहरणार्थ याच भारतीय संविधानामध्ये राज्यांना अधिकार दिले, केंद्राला अधिकार दिले आणि या उलट राज्य आणि केंद्र यांच्यासाठी एक मधली सूची, ज्याला कॉन्करंट लिस्ट असं म्हणतात किंवा समवर्ती सूची असं म्हणतात.
कुठे आहे? हे कुठे आहे? कोण आहे?
सोप्या शब्दात सांगतो, राज्याचे अधिकार म्हणजे काय? उदाहरणार्थ आपण म्हणतो ना, हे राज्य सरकारचं काम आहे. बऱ्याच वेळा ऐकतो ना, डिबेटमध्ये पण ऐका, हे कोणाचं काम आहे? राज्य सरकारचं काम आहे. बरं, एखादा मोठा नॅशनल हायवे बनवायचा असेल तर ते कोणाचं काम आलं?
केंद्र सरकार.
केंद्र सरकारचं. एवढा साधा आणि सोपा फरक आहे. म्हणजे केंद्र सरकारला जे करायचं आहे त्याची योजना कुठून ठरणार? केंद्रातून. आणि राज्य सरकारला जे काही करायचं त्याची योजना कुठून ठरणार? राज्यातून. मग अशा प्रकारचे राज्यांचे अधिकार वेगळे, केंद्राचे अधिकार वेगळे. आणि काही बाबतीत दोघांना समान अधिकार आहे. फार सोपी गोष्ट आहे. म्हणजे ज्या खात्याचा मंत्री राज्यालाही असतो आणि केंद्रालाही असतो ते समवर्ती सूची मधल्या सूचीमध्ये आहे. सोपी गोष्ट आहे. आणि ज्या राज्याचा मंत्री फक्त राज्यात असतो आणि केंद्रात नसतो ते फक्त राज्याच्या अखत्यारीतले असतात.
त्यामुळे आपण असं बघतो की बरेच जी खाती आहेत ती राज्य लेवलला राज्य चालवतं, त्यात केंद्र हस्तक्षेप करत नाही. काही स्कीम्स असतील स्टेट लेवलच्या. आता ही लाडकी बहीण एक स्कीम आली, ती केंद्राची स्कीम नव्हती, ती राज्याची स्कीम होती, ती राज्य सरकारने केली. केंद्राची स्कीम कुठली आहे? प्रधानमंत्री किसान योजना. त्यामुळे प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत, परंतु तेही अधिकार अनियंत्रित नाही. तर एकाने राज्याने मस्ती करायला ठरवलं ना जम्मू काश्मीर सारख्या, मग त्याला केंद्र धडा शिकवतं. शिकू शकतं की नाही? कारण की शेवटी आपलं सेंटर हे पॉवरफुल आहे. सेंट्रल म्हणजे थोडक्यात बापाच्या भूमिकेत आहे आणि स्टेट म्हणजे आईच्या भूमिकेत, एवढं लक्षात ठेवा. ज्या घराचा बाप स्ट्रॉंग ना ते घर स्ट्रॉंगच असतो, मग आई ती राज्याला सांभाळते. एवढं साध्या शब्दात जर तुम्ही ते सेंटर स्टेट असं जर विभाजन केलं तर ते अधिक समजायला सोपं जातं. भारतीय संविधानामध्ये आपण लोकसभा, विधानसभा, इलेक्शन सगळं ऐकतो ना आपण. तर इलेक्शन घेणारं जे आहे ना आयोग, चुनाव आयोग, इलेक्शन कमिशन, हे चौथं आयाम आहे जे स्वायत्त आयामामध्ये येतं. मी तुम्हाला तीन आयाम सांगितली. पहिलं न्यायपालिका, दुसरं विधिमंडळ, तिसरं प्रशासन आणि चौथं या ज्या स्टॅट्युटरी बॉडी आहेत, स्वतंत्र बॉडी आहेत, इलेक्शन कमिशन असेल, ईडी असेल, सीबीआय असेल, या स्वतंत्र बॉडी आहेत ज्या या देशासाठी लायक आहेत. न्यायपालिकेबद्दल सर्वोच्च न्यायसंस्था कुठली? Supreme court. आणि त्या सुप्रीम कोर्टचा निकाल खालील सगळ्या लोकांना बंधनकारक असतो. Highest supreme court, supreme कोर्टच्या खाली साहजिकच राज्य स्तरावरचे येणार, त्याला हायकोर्ट असं म्हटलं जातं. हायकोर्टमध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर मुख्य हायकोर्ट कुठे आहे? मुंबईला आहे. आणि आजही त्याचं नाव मुंबई नाही, बॉम्बे हायकोर्ट आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी तीन डिव्हिजन आहेत बरं का त्याची, बेंचेस, शाखा, गोवा, औरंगाबाद, आता संभाजीनगर आणि नागपूर. म्हणजे आपल्या या महाराष्ट्रात किती हायकोर्ट आहेत? तीन. आणि चौथं पणजी बेंच. पणजी हे जरी वेगळं राज्य असेल तरी त्याला कोणाच्या अंडर येते? बॉम्बे हायकोर्ट. ही झाली स्टेट लेवलची. सांगली, तुम्ही सांगलीत राहता किंवा साताऱ्याला राहत असाल तर प्रत्येक जिल्ह्याला एक जिल्हा कोर्ट असतो. हे तीन नंबरचं, पहिलं सेंटर सुप्रीम कोर्ट, दुसरं स्टेट लेवलचं हायकोर्ट, डिस्ट्रिक्ट लेवलचं जिल्हा कोर्ट आणि त्याच्या खाली असतं तालुका कोर्ट, जे प्रत्येक तालुक्यात किंवा दोन तालुक्याची मिळून एक तालुका असा कोर्ट असतो.
हे सगळं कुठं दिलंय? भारतीय संविधान. हे जे स्ट्रक्चर आहे हे कशा प्रकारचं असलं पाहिजे, त्यामध्ये किती जजेस असले पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये फुल बेंच म्हणजे 13 जणांचं, 5 जणांचं बेंच, 2 जणांचं बेंच, अशा प्रकारचे बेंचेस बसतात, म्हणजे जजेस असे बसलेले असतात. म्हणजे समजा हे कोर्ट असेल आणि या ठिकाणी दोन खुर्च्या, दोन जजेस बसले असतील तर याला दोन बेंचचं कोर्ट म्हणतात. इथे जर 5 खुर्च्या असतील, 5 जज बसले असतील तर याला 5 बेंच म्हणतात. असे ही बेंचवारी सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात असते. ही झाली न्यायपालिका. इलेक्शनचा उल्लेख मी केला, आपल्याला माहिती आहे ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत इलेक्शन्स असतात. त्याची यंत्रणा आहे. सर्वोच्च जे केंद्राचं आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधी कुठे बसतो? लोकसभेत बसतो. बरं, लोकसभेमध्ये किती प्रतिनिधी असावे, कुठल्या राज्याचं किती प्रतिनिधी असावं, हे सगळं या भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे. बरं, लोकसभेनंतर कुठली येते? राज्यसभा. राज्यसभेमध्ये केंद्रशासित प्रदेश, दिल्ली, दीव दमन हे जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांचं प्रतिनिधित्व, राज्याच्या खासदारांचं प्रतिनिधित्व. ऐकलंय ना, राज्यसभेचे हे खासदार झाले, मग ते आमदार लोक सगळे वोटिंग करतात, मग ते साहेब निवडून येतात. मग अशांची राज्यसभा बनते आणि लोकसभा. बरं, हे कायदे मंडळ आहे बरं का, आपली फार फसगत होते. म्हणजे मला फार उशिरा कळालं कायदे मंडळ म्हणजे काय. म्हणजे हे या लोकांचं खरं काम आहे, आपण जे निवडून देतो ना त्यांचं खरं काम काय? कायदे करणं. आणि कायदे इम्प्लिमेंट करणं हे प्रशासनाचं काम आहे. आणि बनलेला कायदा योग्य आहे की नाही, किंवा बनलेला कायदा ज्याप्रमाणे लागू केलेला आहे की नाही, समजलं, बनलेला कायदा योग्य आहे की नाही आणि योग्य बनवलेला कायदा योग्य प्रकारे लागू होत आहे की नाही, हे लक्ष ठेवण्याचं यंत्र म्हणजे न्यायपालिका आहे.
Judiciary.
आणि जर आपण बघितलं की आपले कायदेमंडळ काय करतो, कायदेमंडळ म्हणजे सगळे नेते आले का त्यामध्ये, या नेत्यांचं खरं काम आहे आपल्यासाठी चांगले चांगले कायदे करणं. प्रशासनाचं काम आहे की बनलेले कायदे म्हणजे विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये जे कायदे बनले त्यांचं योग्य ते संचलन करणं. आणि ते संचलन जर चुकीचं होत असेल तर आपण कुठे जाऊ शकतो? कोर्टामध्ये जाऊ. अशी चेक अँड बॅलन्स म्हणजे परस्पर संबंध असा आहे. परत संबंधच माहीत नसतो. न्यायपालिकेचं काम काय माहीत नाही, कायदे मंडळाचं काम माहीत नाही, प्रशासन मंडळाचं काम माहीत नाही.
फालतू कॅमेरा.
त्यामुळे लोकसभा आहे केंद्र स्तरावरती, राज्यसभा केंद्र स्तरावरती, स्टेट स्तरावरती, राज्य स्तरावरती विधानसभा आणि विधान परिषद, पुन्हा जिल्हा परिषदेवरती जिल्हा परिषद, तालुका पंचायत तुम्ही ऐकली असेल, आणि आपली ग्रामपंचायत. ही जी सिस्टीम आहे ही सिस्टीम कशा प्रकारे चालवायची, इलेक्शन कशा प्रकारे घ्यायचं, याचं सगळं विवरण या भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे. दोन पार्ट कव्हर केले. तिसरा पार्ट म्हणजे जे प्रशासक आहेत, IAS असतात, IPS असतात, UPSC तर्फे केंद्रात सिलेक्शन होतं, MPSC तर्फे महाराष्ट्रात सिलेक्शन होतं, आणि सरळ सेवा असेल किंवा डायरेक्ट भरती असेल, इंटरव्ह्यू असतील, हे सगळे जिल्हा स्तरावरती क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 असे सगळे जे कर्मचारी आहेत यांचं सगळं संचलन कसं असावं हे भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे ह्या तीन गोष्टी या भारतीय संविधानात दिलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त राष्ट्रपतीची कार्य, पंतप्रधानाची कार्य, आता मध्यंतरी तुम्ही निकाल ऐकला असेल की दिल्लीच्या एका जजकडे एक घबाड सापडलं, एकाने रिट पिटिशन टाकली की त्याच्यावरती FIR दाखल करा. सुप्रीम कोर्ट काय म्हणालं? पेपर वाचता की नाही? सुप्रीम कोर्ट म्हणालं हे आमचं काम नाही, तुम्ही कोणाला विचारा, लोकसभेला विचारा. त्यांनी का नाही खटला चालवला. त्यामुळे ही चेक आणि बॅलन्स एकमेकावरती लक्ष ठेवणारी ही सगळी सूची आहे. भारतीय संविधानामध्ये कैद्याला डायरेक्ट अटक करता येत नाही हेही म्हटलंय, विनाकारण टांगून ठेवता येत नाही हेही म्हटलंय, 24 तासाच्या आत त्याला कोर्टामध्ये एस्टॅब्लिश करावं लागतं, प्रोड्यूस करावं लागतं हे म्हटलंय. प्रत्येकाला अधिकार दिले, प्रत्येक धर्माला अधिकार दिले, त्यांचा सर्व धर्म ते पाळू शकतात. पाळू शकतात याचा अर्थ दुसऱ्याला त्रास होईल असा नाहीये. प्रत्येकाचा स्वतंत्र धर्म, देवता, बिलीफ असतील ते पाळू शकतात. आणि हे सगळं बरंच यामध्ये आहे. आणीबाणीचा उल्लेख आहे की आणीबाणी कधी लावता येते याचाही उल्लेख आहे. तुम्ही ऐकले असेल इंदिरा गांधींनी आणीबाणी ऐकली होती, ती कोणाच्या अधिकाराखाली लावली होती, तर इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये कलम आहे
ग्रुप फोटो घ्या.
आणीबाणीचं, त्या अधिकाराखाली लावली होती.
ग्रुप फोटो
आणि सर्वात महत्त्वाचा लँडमार्क होता संविधान बदलता येतं की नाही, मग ते संविधान खतरे में येतं कधी कधी.
ग्रुप फोटो घ्या.
पण फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे, याच परिच्छेद
ग्रुप फोटो नाही. मी सांगतो तुला.
368, परिच्छेद म्हणतात बरं का, कलम म्हणत नाही त्यामध्ये. संविधानामध्ये 1 2 3 4 आहेत ना, त्याला परिच्छेद म्हटलं जातं, आर्टिकल्स.
368 क्लिअर कट म्हटलंय की ज्या ज्यावेळी गरज असेल त्यावेळी संविधान बदलता येतं. दोन जजमेंट आहेत, सगळ्यांनी वाचले पाहिजेत. गोलकनाथची केस आहे आणि दुसरं एक फार इंटरेस्टिंग जजमेंट आहे की Kesavananda Bharati versus state of Kerala. म्हणजे Kesavananda Bharati versus state of Kerala याच्यामध्ये सारखा वाद होतो आणि मुद्दाम सांगतो, लॉ कायद्याचे विद्यार्थी असाल असाल हा फरक नाही, परंतु नक्की बदल झाला कधी? म्हणजे साहजिकच आहे ना, कालांतराने काही गोष्टी बदल लागतात. म्हणजे पहिले लोक धोतर घालायचे, आपण आता शर्ट पॅन्टवरती आलोय, उद्या आणखी वेगळं काहीतरी येईल. साहजिकच आहे, बदल कोणी थांबवलाय का? पण ज्याप्रमाणे बदल होतो त्याप्रमाणे साहजिकच 50 वर्ष झाली, 100 वर्ष संविधान बदलायला पाहिजे. गोलकनाथ ए.के. गोपालन या केसमध्ये असं म्हटलं होतं की संविधान बदलायचे अधिकार आहे, परंतु लँडमार्क डिसिजन एक सुप्रीम कोर्टात दिलं, Kesavananda Bharati versus state of Kerala. तुम्ही केशवानंद भारती रिसर्च मारला गुगलला तरी कळेल. फक्त बेसिक स्ट्रक्चर म्हणजे संविधानाचा मूलभूत गाभ्याला तुम्हाला हात घालता येणार नाही. संविधानाच्या मूलभूत गाभ्याव्यतिरिक्त तुम्ही इतर काही गोष्टी बदलू शकता. आता गाभा म्हणजे काय, बरोबर ज्ञानेश्वर सर? गाभा म्हणजे काय, मूलभूत घटक म्हणजे काय?
याडनं बोल.
गाभा म्हणजे हाच व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार,
बोला आले ना. काम.
माणसाला माणूस जगण्याचा अधिकार आपल्या भारतीय संविधानामध्ये त्या अधिकारावरती कधी बदल होऊ शकत नाही. पण आपलं असं स्लो मानलं जातं की हे पूर्ण संविधान जे माझ्या हातामध्ये आहे हे कधी बदलताच येत नाही. आतापर्यंत 100च्या पेक्षा जास्त वेळा हे संविधान बदललं बरं का. आणि फक्त हे भाजप सरकार असताना नाही बदललं, त्याच्या अगोदरही बदललं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रियांबल माहिती आहे ना तुम्हाला, उद्देशिका ही प्रत्येक पहिल्या पानावरती असते. ह्याच्यामध्ये इंदिरा गांधींनी एक शब्द ऍड केला, तो म्हणजे सेक्युलर, सर्व धर्म समभाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो शब्द टाकला नव्हता, किंवा त्यावेळी जे संविधान मसुदा समिती होती किंवा तज्ज्ञ लोक होते त्यांनाही तो टाकू वाटला नाही. आणि ह्याच्यामध्ये जाणून बुजून सर्व धर्म समभाव हा शब्द ऍड करण्यात आला. आणि त्यानंतर आता हे संविधान लॉक झालेलं आहे. यातल्या मूलभूत अधिकाराच्या बद्दल जरी 368 तुम्हाला परमिशन देत आहे, पण केशवानंद भारती या केसने सांगितलं की तुम्हाला संविधानाचा मूलभूत ढाचा बदलता येणार नाही. मूलभूत ढाचा म्हणजे बिल्डिंग पाहिली असेल तुम्ही, बिल्डिंगला पिलर बांधतो आपण, पिलर.
आपण एकदा घर बांधलं, घर बांधल्यानंतर 4-5 वर्ष कलर करतो ना आपण. कलर करताना का सगळी बिल्डिंग पाडतो का आपण? बेसिक स्ट्रक्चरचा अर्थ एवढाच आहे की ज्या ज्या वेळी संविधान बदलायचं असेल तर त्याचे पिलर्स नाही बदलायचे. म्हणजे हे जे पिलर्स आहेत ना, पिलर्स हे नाही बदलायचे. मूलभूत तत्व असतील, मूलभूत अधिकार असतील, ते बदलायचे नाही. हा, फार तर तुम्ही भिंती जरा नवीन करू शकता, फार तर कलर नवीन मारू शकता, परंतु मूलभूत स्ट्रक्चर म्हणजे त्याचे पिलर्सला कुठलाही धक्का लावून द्यायचा नाही. संविधानामध्ये बदल करण्याची मुभा आहे. रिझर्वेशन पॉलिसी असेल त्याचाही.